आजच्या या बुधवार पेठेतल्या स्वाभिमानी सभेला उपस्थित शिवसेनेचे उपनेते सन्माननीय संजय पवारजी, विजयराव देवणे, आमचे मार्गदर्शक सन्माननीय RK Pawar साहेब, दिलीप पवार साहेब, काँग्रेसचे शहर अध्यक्ष सचिन चव्हाण, सतीश कांबळे, उत्तरे वहिनी, निरंजन कदम, बाबासाहेब देवकर, बुधवार पेठेतील सर्वच कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि ज्यांच्यासाठी आपण इथं एकत्रित जमलेलो आहोत आणि ज्यांना उद्याच्या भविष्यकाळात एक इतिहास आपल्याला घडवायचा आहे. हा कोल्हापूरची भूमी शाहू महाराजांची भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, हे दाखवून द्यायचं आहे. अशा एका सामान्य कार्यकर्त्याला आमदार करायचं आहे, ते आपले उमेदवार राजू लाटकर, जमलेले सर्वच बंधू भगिनी आणि तरुण मित्र. आमच्या दोन सभा विजयरावांच्या आणि आमच्या होत्या. रिंग रोडला एक सभा होती, क्रशर चौकात एक सभा होती, परंतु मला कळत नव्हतं की सगळ्यात जास्त फोन इथनं येत होते, कधी येणार आहे. मी म्हणलं येणार आहे, विजयराव पुढे येतात, संजयराव पुढे आहेत, ते बॅटिंग करतील, ते पहिल्या 10 ओव्हर खेळू दे, शेवटच्या ओव्हरला मी येतो म्हणलं, मॅच जिंकायची आपल्याला. आणि मॅच जिंकत असताना ही मॅच कुणासाठी जिंकायची आहे, तर ती सर्वसामान्य अशा एका कार्यकर्त्यासाठी ही मॅच जिंकायची आहे. या कोल्हापूर शहरामध्ये आज सुदैवानं अनेक वर्षानंतर एका सर्वसामान्य कुटुंबातल्या एका कार्यकर्त्याला आमदारकीची संधी आज मिळत आहे. आणि आमदारकीची संधी देत असताना आम्ही सगळी मंडळी, श्रीमंत छत्रपती शाहू महाराज असतील, मालोजीराजे असतील, आम्ही सगळ्यांनी निर्णय घेऊन राजू लाटकरांना पाठिंबा दिला आणि आज ते या कोल्हापुरातले महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून तुमच्या समोर त्या ठिकाणी आलेले. आता आपली जबाबदारी आहे, मी ज्याचा उल्लेख केला की एक सामान्य कार्यकर्ता आज या आमदारकीच्या उमेदवारीमध्ये उभा राहिलेला आहे. आता आपली, तुमच्या, आमची सर्वांची स्वाभिमानी कोल्हापूरकरांची जबाबदारी असेल की एक स्वाभाविक सामान्य कार्यकर्त्याला आमदार करून या कोल्हापूरमध्ये एक नवा इतिहास आपल्याला घडवायचा आहे. हे कोल्हापूर एका वेगळ्या दिशेला घेऊन जाण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करावं लागेल. आज या राज्यामध्ये महायुतीचं एक भ्रष्टाचारी सरकार आहे, ज्या सरकारनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलण्याचं काम या लोकसभेमध्ये करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली. भाजपच्या 5 खासदारांनी या देशामध्ये सांगितलं की हे संविधान आम्ही बदलणार, या पद्धतीची भूमिका भाजपनं त्या ठिकाणी घेतली. आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा मालवणमध्ये पडला, त्या पुतळ्यात सुद्धा या मंडळींनी भ्रष्टाचार केला. यांची नीतिमत्ता किती आहे हे मी सांगण्याची आवश्यकता नाही. बदलापूरमध्ये एका 4.5 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाले, त्या मुलीची बाळंती नाही तास पोलीस तुझी तक्रार सुद्धा घेतली नाही. का घेतली नाही? तर ती संस्था भाजपची होती. या पद्धतीची वास्तवता आज आपल्या समोर आहे. गेल्या 3 वर्षामध्ये या सगळ्या मंडळींचं सरकार आहे. कुणाचं सरकार आहे? भाजपचं सरकार आहे, फोडून आलेलं सरकार आहे. बाळासाहेब ठाकरे साहेबांचा शिवसेना पक्ष फोडला, पवार साहेबांचा राष्ट्रवादी या ठिकाणी फोडला आणि ही सगळी खिचडी ती एकमेकाला या ठिकाणी राज्याच्या नाही तर स्वतःचं पोट भर मंडळी एकत्र आहे. लोकसभेची निवडणूक या राज्यामध्ये झाली. या राज्यातल्या 13 कोटी जनतेनं निर्णय दिला की हे महायुतीचं सरकार भ्रष्ट आहे, हे महायुती चुकीचं आहे. मग यांना लक्षात आलं की आपल्याला लाडकी बहीण या ठिकाणी आठवली. ज्यावेळी या लोकसभेला दणका बसला त्यावेळी लाडकी बहीण आठवली, लाडका भाऊ आठवला, लाडका शेतकरी आठवला. लोकसभेच्या आधी यांना कोण लाडकं नव्हतं. लोकसभेच्या आधी फक्त अडाणी आणि अंबानीच लाडके होते, परंतु जनता लाडकी त्या ठिकाणी नव्हती. आज या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून ही मंडळी पुढे येत आहे. मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे. इथं भगिनींची संख्या मोठ्या प्रमाणात आज आहे. जवळजवळ 90% भगिनी आज इथं आम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. आजची दिवाळी आपली गेली. मला खरं छातीवर हात ठेवून प्रामाणिकपणे सांगा, ही दिवाळी स्वस्त होती का महाग होती? जोरात सांगा. महाग होती. म्हणजे गेल्या 10-20 वर्षामध्ये एवढी महाग दिवाळी कधी आमच्या आयुष्यामध्ये बघितली नाही, एवढी महाग दिवाळी आली. 1500 आले आणि इकडनं 3000 गेले, अशी आमची परिस्थिती मध्यमवर्गीयांची, सामान्य माणसांची या ठिकाणी झाली. गॅसचे भाव वाढले, डाळीचे भाव वाढले, त्या ठिकाणी कांद्याचा भाव वाढला, खोबऱ्याचा भाव वाढला. मी परवा विनोदानं म्हणलं, कुणाच्या घरी दिवाळीच्या फराला गेलो, करंजी खाल्ली तर खोबरच नव्हतं. म्हणजे करंजीत खोबरं सुद्धा घालताय परवडना, अशी अवस्था सामान्य माणसांची या ठिकाणी झाली. या महागाईचा दणका या भ्रष्ट महायुतीनं त्या ठिकाणी केला आणि म्हणून आता आपली जबाबदारी, आम्ही महाविकास आघाडी म्हणून आपल्याला शब्द या ठिकाणी देतोय. आम्ही महिलांचा सन्मान तर करणारच आहोत, महिलांना महिन्याला 3000 रुपये देणार आहोत. एसटी मधला प्रवास हा मोफत तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये देणार आहोत. एसटी ना महाराष्ट्राभर कुठेही फिरा, मोफत तुम्हाला फिरता येणार आहे महाविकास आघाडीचं सरकार आलं. त्यामुळे जर महिन्याला माहेरी गेलं तरी हरकत नाही, एसटीतला प्रवास मोफत असणार. परंतु पुढचं तिसरी गोष्ट माझी ऐका, महाविकास आघाडीची सरकार आल्यानंतर आम्ही 5 वर्ष महागाई आटोक्यात आणणार, महागाई नियंत्रणात ठेवणार.
महागाई होऊ देणार नाही हे आम्ही शब्द या ठिकाणी देतोय, कारण की 3000 रुपये देऊन उद्या गोडं तेल या ठिकाणी 400 रुपयावर गेलं तर त्या महागाई त्या 3000ला अर्थ काय असणार? आणि मग 5 वर्ष महागाई आटोक्यात आणण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतोय. हा महिलांसाठी अत्यंत महत्वाचा आहे. आमच्या तरुणांसाठी, जे बेरोजगार तरुण आहेत त्या तरुणांसाठी 2.5 लाख सरकारी नोकऱ्या या पहिल्या वर्षी भरल्या जातील हा निर्णय आपण घेतो. 2.5 लाख सरकारी नोकऱ्या भरल्या जातील हा निर्णय आम्ही घेतोय. पदवीधर मुलगा असेल, पदवीधर मुलगी असेल, नोकरी लागेपर्यंत तिला 4000 रुपये देण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी स्वीकारतोय. ज्याला नोकरी लागेपर्यंत त्याला किमान काही आधार, उद्या नवीन काही शिक्षण घ्यायचं असलं तर शिक्षण देण्याचा निर्णय घेतोय. मुलींचं शिक्षण मोफत आहे. परवा उद्धव ठाकरे साहेबांनी जाहीर केलं, मुलांना सुद्धा आम्ही मोफत देण्याचं काम त्या ठिकाणी करू. हे सगळं जे आम्ही करायला लागलो ना, हे तुमचे अश्रू पुसण्याचं काम आम्ही करतोय. गरीबाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी करतोय. गरीबाला आधार देण्याचं काम आमच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. शेतकऱ्याला न्याय मिळणार आहे, सामान्य माणसाला न्याय मिळणार आहे, मध्यमवर्गीयाला या ठिकाणी न्याय मिळणार आहे. महिलांचा सन्मान ठेवणार आहोत. ज्यावेळी आम्ही महिलांचा सन्मान ठेवणार आहे 3000 रुपये देऊन, त्यावेळी शक्ती कायदा आणून महिलांना या ठिकाणी ताकद देण्याची भूमिका आम्ही घेणार. उद्याच्या भविष्यकाळात महिलांच्यावर अत्याचार होणार नाही यासाठी एक कायदा चांगला करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आज देशामध्ये काय चाललंय, राज्यामध्ये काय चाललंय, आज राज्यामध्ये भाषणं करणारी भाजपच्या लोकांची भाषणं काय, हम हम काय नाही, बटेंगे तो कटेंगे. आमचं म्हणणं आहे पडेंगे तो बढेंगे. आमचं म्हणणं आहे पडेंगे तो बढेंगे. तुम्ही म्हणताय बटेंगे तो कटेंगे, काय बोलताय? या महाराष्ट्रामध्ये बोलताय. या महाराष्ट्रानं छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 30 कोटी जनतेला घटना दिली. 120 कोटीवर हा देश आला तर ती घटना चालते. या पद्धतीचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, छत्रपती शाहू महाराजांनी केलं. या महाराष्ट्रामध्ये बटेंगे तो कटेंगे अशा पद्धतीचं वक्तव्य करून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करताय. मला माझ्या भगिनींना विचारायचं, मी नेहमी भाषणामध्ये या ठिकाणी सांगतो, तुम्ही राहता तुमच्या घराशेजारी इतर जाती धर्माची आपण सगळी मंडळी गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी राहतो. घरात एखादा पाहुणा आला, 4 माणसं वाढली, दूध आमच्या घरातलं संपलं तर मागच्या दारानं आम्ही जातो शेजारणीकडे आणि सांगतो, एक कपभर दूध दे, उद्या तुला परत करतो. एक कपभर दूध दे, उद्या तुला परत करतो. साखर संपली तरी आम्ही जातो, वाटीभर साखर दे, उद्या सकाळी तुला परत करतो. हा धर्म आम्ही शेजारणीचा धर्म बाळगतो, त्यावेळी आम्ही जात बघत नाही, धर्म बघत नाही. हे आमचे संस्कार आहेत, शाहू महाराजांचे संस्कार हे आम्हाला या ठिकाणी दिले. परंतु आज जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न, या सगळ्या मंडळींचा या ठिकाणी चाललेला आहे. आणि म्हणून नागरिक म्हणून आपण निर्णय घेणं गरजेचं आहे. हा महाराष्ट्र उद्या भवितव्य कुणाच्या हातामध्ये द्यायचा? हे राज्य आहे, हे राज्य कुणाच्या हातामध्ये आम्ही देणार आहोत, हा निर्णय उद्या तुम्ही घ्यावा लागणार आहे, कारण की पुढच्या पिढीचं भवितव्य याच्यावर अवलंबून असणार. हे राज्य जर चुकीच्या लोकांच्या हातामध्ये गेलं, हे राज्य जर वाईट लोकांच्या हातामध्ये गेलं तर उद्याचं भवितव्य आमचं चांगलं असणार नाही, उद्याच्या तरुणांचं भवितव्य आमचं चांगलं असणार नाही. रोजगार वाढणार या ठिकाणी नाही, रोजगार कमी होण्याचं काम या भाजपच्या मंडळींनी सातत्यानं या राज्यामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून आमच्या सगळ्यांची विनंती आहे, एक इतिहास घडवूया. या कोल्हापूरमध्ये एक सामान्याचा पोरगा, एक शिक्षकाचा पोरगा आज आमदारकीला या ठिकाणी उभारले, जे मोटरसायकलवरनं फिरणारा पहिला आमदार आपल्याला या कोल्हापूर शहरामध्ये मिळणार. मोटरसायकलवरनं फिरणारा पहिला आमदार राजू लाटकर सारखा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आपण जबाबदारी घेतली पाहिजे. ही कोल्हापूरची माती स्वाभिमानाची माती आहे, अभिमानाची माती आहे. एकदा कोल्हापूरवाल्यांनी ठरवलं की ठरलं की ठरलं, बरोबर आहे ना? आता बुधवार पेठवाल्यांनी ठरवा, एकदा तुम्ही ठरवा, सगळीकडे वातावरण होतंय, काय अडचण याचं कारण नाही. बुधवार पेठेने एक निश्चय करा की उद्याचं भविष्य या बुधवार पेठेचं आमचं भविष्य हे आम्ही ठरवणार आहे. आम्ही ते राजू लाटकरच्या माध्यमातूनच या ठिकाणी ठरवणार आहे. हा निर्णय या 20 तारखेला आपण घ्या, हा निर्णय या 20 तारखेला आपण घ्या की आमचं भवितव्य, आमचं भविष्य हा सामान्य माणूस घडवणार आहे. इतिहास घडवूया. या कोल्हापूरमधलं लक्ष, महाराष्ट्राचं लक्ष चाललेलं आहे. महाराष्ट्रातली सगळी लोक या कोल्हापूरकडे बघतायत की कोल्हापूरकर काय निर्णय घेणार, कशा पद्धतीनं या विधानसभेला निर्णय घेणार. एका बाजूला पैसे असणारं व्यक्तिमत्व आहे आणि दुसऱ्या बाजूला साधं आणि निर्मळ व्यक्तिमत्व राजू लाटकरांच्या सारखं या ठिकाणी. आज बंटी पाटील त्याच्याबरोबर आहेत, विजय दवणे आहेत, संजय पवार आहेत, दिलीप पवार साहेब आहेत, सचिन चव्हाण आहेत. आम्ही सगळी ताकद एका सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीमागे या ठिकाणी लावले. एक इतिहास घडवूया, एक नवीन इतिहास घडवूया. त्यावेळी 50 वर्षानंतर या कोल्हापूरचा इतिहास लिहिला जाईल, त्यावेळी तुमचं नाव सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल. 2024च्या मतदारांचं नाव सुवर्ण अक्षराने लिहिलं जाईल. ते कशासाठी? तर एका सामान्य कार्यकर्त्याला आमदार केलं म्हणून तुमचं नाव सुवर्ण अक्षराने लिहिलं जाईल. हा इतिहास घडवूया. चला पेटून उठूया, चला रान उठूया आणि दाखवून देऊया महाराष्ट्राला की आमच्या कोल्हापूरमध्ये वेगळं घडतं. आम्ही कोल्हापूरकर एकसंघ येतो, आम्ही एकत्र येतो, त्यावेळी वाऱ्याची दिशा सुद्धा बदलायची ताकद या कोल्हापूरकरांमध्ये आहे, हे दाखवून देण्याचं काम आपण या ठिकाणी. कोणी येऊ दे या कोल्हापूरमध्ये. मागच्या काळामध्ये 6 दिवस मुख्यमंत्री या कोल्हापूरमध्ये या ठिकाणी राहिले. आमची अस्मिता छत्रपती शाहू महाराजांना पाडण्यासाठी या मंडळींनी प्रयत्न केले. काय तुम्हाला अधिकार आहे शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं? काय तुम्हाला अधिकार आहे शाहू महाराजांचं नाव घ्यायचं? ज्यांना पाडण्यासाठी तुम्ही 6 दिवस या कोल्हापूरमध्ये मुक्काम केला, गल्लो दिल्ली तुम्ही फिरलात आणि आज शाहू महाराजांचं नाव घेऊन पुन्हा एकदा तुम्ही मतं मागण्याचा प्रयत्न या ठिकाणी करताय. हे दुटप्पीपणा चालणार नाही. आजची गर्दी सांगते राजू, अडचण काय येणार नाही. आजची गर्दी सांगते प्रेशर कुकर चालणार आहे. प्रेशर कुकर जोरात चालणार आहे. शिट्टी चांगल्या पद्धतीची वाजणार आहे 23 तारखेला. आणि भाजपनं वाढलेली महागाईची डाळ आता काय शिजणार नाही. भाजपनं ही महागाई वाढवलेली आहे, डाळ वाढवली, सगळी महागाई वाढवलेली आहे. आजची गर्दी दाखवते की या कोल्हापूरमध्ये कुणाची हवा आहे. या सगळ्यांना आज अंगावर घेण्याचं काम राजू लाटकर या ठिकाणी करताय. सगळ्यांना या ठिकाणी सामोरं जाण्याचं काम एक सामान्य कार्यकर्ता करतोय. तुम्हाला वाटतंय का नाही सामान्य कार्यकर्ता आमदार व्हावा? एक सामान्य कार्यकर्ता, शिक्षकाचा पोरगा, डिप्लोमा झालेला पोरगा, या ठिकाणी सामान्य माणूस आपल्याला आमदार करावा लागेल. आज मी अनेकांना या ठिकाणी मदत केली. मागच्या वेळी सुद्धा आपण या उत्तर मतदारसंघामध्ये चंद्रकांत जाधवांना मदत केली. जयश्री जाधवांच्या वेळी इथंही आपण ताकदीने या ठिकाणी काम केलं. थोडं माझं मीठ जरा आळणी आहे, त्यामुळे मला त्रास होतोय, काय हरकत नाही. परंतु शेवटी संघर्ष हा माझ्या पाचवीला पुजलेला आहे, सातत्यानं संघर्ष. माझी कोल्हापूरकरांना एक दुसरी विनंती आहे. आज बंटी पाटील जो काही या कोल्हापूरमध्ये उभा आहे तो पद, पैसा, प्रतिष्ठेमुळे उभा नाही, तर तुमच्यासारख्या जीवाभावाच्या लोकांच्या आशीर्वादामुळे या ठिकाणी आज सामर्थ्यपणे उभा आहे. आज बऱ्याच वर्षानंतर या कोल्हापूरला एक संधी आलेली आहे. मी माझी कौतुक, माझी पाठ ठोकत नाही विचारावं, परंतु आज एक संधी आलेली आहे. माझ्यासारखं एक नेतृत्व राज्यामध्ये आज पुढे येते. राज्यामध्ये काम करण्याची संधी बंटी पाटलासारख्या कार्यकर्त्याला आज उपलब्ध झालेली आहे. माझी इच्छा एकच आहे, ज्या या बंटी पाटील महाराष्ट्रामध्ये मोठा होईल त्यावेळी पहिलं काम करेल तर कोल्हापूरचा विकास करेल, कोल्हापूरचा चेहरा बरा होतो, हा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो. शेवटी हे गाव माझं आहे. ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये फिरेल, देशामध्ये फिरेल, त्यावेळी मी नेहमी सांगतो, बावड्यात असताना मी नेहमी सांगतो, बंटी पाटील कुठला कसबा बावड्याचा ही माझी ओळख कोण पुसू शकत नाही. तसं महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी जाईल तर बंटी पाटील कोल्हापूरचा ही माझी ओळख कोण या ठिकाणी पुसू शकत नाही. आणि मग माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, आज हे काँग्रेसच्या आमदार निवडून आणणं, राजू लाटकर निवडून आणणं, महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणणं, हे सगळी ताकद तुम्ही आम्हा सगळ्या मंडळींना द्या. माझा शब्द आहे, मी उठता बसता कोल्हापूरच्या विकासाचं स्वप्न या ठिकाणी बाळगतो. या कोल्हापूरला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. कोल्हापूरमध्ये रोजगार वाढला पाहिजे, कोल्हापूरमध्ये चांगलं झालं पाहिजे, गुंडगिरी कमी झाली पाहिजे, या कोल्हापूरला एक चांगली दिशा दिली पाहिजे, हा माझा प्रयत्न असणार. मी आपल्याला शब्द देतो की आज या कोल्हापुरातून महाविकास आघाडीचे आमदार निवडून आले, या राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आली तर आपण या ठिकाणी ज्यावेळी नेतृत्व माझ्याकडे असेल तर आपण देखील छाती ठोकपणे महाराष्ट्रातल्या पै पाहुण्यांना सांगू शकाल की आमच्या कोल्हापूरला विकासाचा चेहरा हा बंटी पाटील आहे. एवढं काम मी निश्चितपणे करून दाखवेल, एवढं काम मी नक्कीच या ठिकाणी करून दाखवेल. कुणाला फसवणार नाही, कुणाचं वाईट या ठिकाणी करणार नाही. जे जे चांगलं करताय ते ते करण्याचा प्रयत्न माझा सातत्यानं असतो. आज अनेक लोक म्हणतात जिल्हाभर मी फिरतोय, विजयराव आहेत, संजय पवार आहेत, आम्ही सगळे जिल्हाभर फिरतोय. अनेक लोक म्हणतात तू आता शत्रुत्व या ठिकाणी घेतोयस, सगळ्यांची घेतोयस. मी शत्रुत्व घेत नाही, तर माझा पक्ष वाढवायचं काम करतोय, माझी महाविकास आघाडी वाढवायचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. हे काय चुकीचं करतोय का मी? माझा पक्ष वाढला पाहिजे, महाविकास आघाडीची सत्ता आली पाहिजे, ही माझी भूमिका आहे. की कारण की शेवटी कोल्हापूरला विकासाच्या दिशेने घेऊन जायचं असेल तर या ठिकाणी महाविकास आघाडीची सत्ता असणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून या संघर्षाच्या काळामध्ये मी परवा सुद्धा कसबा मोड्यामध्ये भाषणामध्ये या ठिकाणी सांगितलं, तुम्ही सगळे माझ्या बरोबर लावा, वादळात दिवा लावायची ताकद माझी निश्चितपणे आहे. जनता पाठीमागे असते तोपर्यंत बंटी पाटील या ठिकाणी घाबरत नाही. जनतेचा आशीर्वाद, जनतेचं प्रेम हीच आमचं पुण्य आहे, हीच आमची पुण्य या ठिकाणी आहे. आज जो मी म्हणलं जिवंत आहे तो फक्त आपल्या प्रेमामुळे या ठिकाणी जिवंत आहे. आणि म्हणून या कोल्हापूरला पुढे घेऊन जायचं असेल तर एक सामान्य कार्यकर्ता राजू लाटकर आमदार झाला पाहिजे, सामान्य कुटुंबातला आमदार झाला पाहिजे. एक इतिहास घडवून आपण दाखवूया की आमची मताची ताकद मोठी आहे, पैशाला न भुलणारी मताची ताकद आहे, ही स्वाभिमानाची ताकद आहे. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराजांच्या भूमीतली आमची ताकद आहे. संघर्ष आपण केला पाहिजे, संघर्ष हा नेहमीच यशस्वी होत असतो. ज्या ज्या माणसाने आयुष्यामध्ये संघर्ष केलेला आहे ती माणसं नेहमी मोठी झालेली आहेत. आणि मला मी म्हणलं तसं कायमपणे संघर्ष माझ्या पाठीमागं आहे, परंतु हा संघर्ष बंटी पाटलासाठी नसतोय तर या कोल्हापूरच्या विकासासाठी नेहमीच मी संघर्ष करत आलेला. म्हणून थेट पाईपलाईन असू दे किंवा इतर विकास कामं असू दे, असंख्य विकास कामं आम्ही या ठिकाणी केली. उद्याच्या भविष्यकाळात या कोल्हापूरला एक विकासात्मक चेहरा देणं, कोल्हापूरची प्रगती करणं, तुम्हा माता भगिनींचा सन्मान राखणं हे एकच उद्दिष्ट उद्याच्या काळात आमच्या सगळ्यांचं असणार आहे. आणि म्हणून आपण ताकदीनं या ठिकाणी राजू लाटकरांच्या पाठीमागे राहावा. उत्तरमध्ये राजू लाटकर त्या ठिकाणी उमेदवार आहेत, पलीकडे दक्षिणमध्ये गेला की ऋतुराज पाटलांचा हात आहे, नदी ओलांडलं की राहुल पाटलांचा हात पुन्हा तिथं आहे, पलीकडे पुढे गेला भुदरगडला केपी पाटलांची मशाल आहे, शिरोलीला गेला की राजू आवळेंचा हात कलंगलेला हात आपल्याला आहे. महाविकास आघाडीचे जे जे उमेदवार आपले पै पाहुणे असतील, आपले नातेवाईक असतील, या सगळ्यांना आपण सांगा आणि येणाऱ्या भविष्यकाळात राजू लाटकरांना आपण भरघोस मतानं या ठिकाणी निवडून द्या एवढी विनंती करतो.